मुंबईच्या दादर येथील Shivaji Park परिसरात बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक उभारण्याचं काम सुरू आहे. या स्मारकाची देखरेख आणि निर्णयक्षम भूमिका असलेल्या समितीच्या अध्यक्षपदावर कोण असेल याकडे राज्यातील सर्व राजकीय पक्षांचं लक्ष लागलं होतं. हा विषय फक्त प्रशासकीय नव्हता, तर शिवसेना पक्षातील घडामोडी, दोन गटांची राजकारणातील भूमिका आणि आगामी बीएमसी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्याला महत्त्व होतं. आणि अखेर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोठा निर्णय घेतला. बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीच्या अध्यक्षपदी Uddhav Thackeray यांची पुन्हा नियुक्ती करण्यात आली आणि याच स्मारक समितीच्या अध्यक्षपदासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde आग्रही होते. बीएमसी निवडणुकीआधी ठाकरे परिवाराकडे बाळासाहेबांच्या स्मारकाची सूत्रे सोपवून नेमका कोणता संदेश भाजपा देऊ पाहते अशी चर्चा आता सुरू झाली आहे. नमस्कार, मी सुमित. Shivaji Park समोरील दादरचा जुना महापौर बंगला ही फक्त इमारत वा जागा नाही, हे ठिकाण म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या राजकीय प्रवासाचं साक्षीदार असलेला इतिहास आहे. इथेच बसून बाळासाहेबांनी दशकानुदशके शिवसेनेची रणनीती आखली, मुंबई महाराष्ट्रातील राजकारणाला दिशा दिली आणि अनेक निर्णायक निर्णय घेतले. त्या काळात शिवसेना नेते सुधीर जोशी, प्रमोद नवलकर, वामनराव महाडिक, मनोहर जोशी हे सर्व दिग्गज नेते महापौर बंगल्यातील बैठकीमध्ये बाळासाहेबांच्या सोबत उपस्थित असत. त्यांच्यासोबत झालेल्या चर्चा, वाद, आराखडे, युती सरकारच्या काळातील संवेदनशील बैठका ही जागा त्या सर्व राजकीय क्षणांची साक्ष देत उभी आहे. म्हणूनच दादरच्या महापौर बंगल्यावर उभारत असलेलं बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक हे केवळ वस्तू नाही, ते ठाकरे कुटुंबाचा भावनिक वारसा, शिवसेनेची राजकीय ओळख आणि महाराष्ट्राच्या सत्ताकारणाचा एकेकाळाचा केंद्रबिंदू आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईत मराठी माणसाच्या हक्कासाठी लढा दिला, त्यामुळे मुंबईतील मराठी माणसाचं भावनिक नातं या स्मारकाशी आहे. यामुळे स्मारक समितीच्या अध्यक्षपदाचा निर्णय राज्याच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचा ठरतो. दादरमधील जुन्या महापौर बंगल्यामध्ये बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक उभारण्याचा निर्णय दोन हजार सोळा साली झाला. हा प्रकल्प योग्य पद्धतीने पार पाडण्यासाठी एक स्वतंत्र संस्था राज्य सरकारने स्थापन केली. तिचं नाव होतं बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक समिती. दोन हजार सोळा साली Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात भाजपा शिवसेना युतीचं सरकार होतं. त्यावेळी समितीच्या स्थापनेच्या दिवशीच अध्यक्षपदी Uddhav Thackeray यांची नियुक्ती झाली होती. कारण बाळासाहेब ठाकरेंचा वारसा Uddhav Thackeray यांच्याकडे होता. कारण स्पष्ट होतं, बाळासाहेबांशी असलेलं नातं, ठाकरेंचा राजकीय वारसा आणि तेव्हा एकसंध शिवसेनेचं नेतृत्व उद्धव ठाकरेंकडे होतं. त्यावेळी समितीतील प्रमुख सदस्यांमध्ये Uddhav Thackeray अध्यक्ष होते, सुभाष देसाई सचिव होते, आदित्य ठाकरे सदस्य होते. त्या काळात शिवसेनेचे नेतृत्व एकमुखी होते, निर्णय प्रक्रिया तुलनेने सरळ होती.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागताच भाजपाशी काडीमोड घेत आणि काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्यावेळी उद्धव यांनी स्मारक समितीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेत बंड घडून मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वात नवीन सरकार आल्यानंतरही समितीच्या अध्यक्षपदावरची नियुक्ती प्रलंबित होती. पण रिक्त असलेल्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदासाठी उद्धव ठाकरे इच्छुक होतेच, पण उपमुख्यमंत्री Eknath Shinde या समितीच्या अध्यक्षपदासाठी आग्रही होते. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनीही उद्धव ठाकरे यांच्या नावाला विरोध दर्शवला होता. काही राजकीय आक्षेपानंतरही Devendra Fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांचीच या समितीच्या अध्यक्ष म्हणून पुनर्नियुक्ती केली आणि राजकीय चर्चांना उधाण आले. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी Devendra Fadnavis सरकारने अचानक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला. सामान्य प्रशासन विभागाने अधिसूचना प्रसिद्ध करत उद्धव ठाकरे यांची स्मारक समितीच्या अध्यक्षपदी पुन्हा नियुक्ती करण्याची घोषणा केली. फक्त एवढंच नव्हे, समितीची पुनर्रचना करत नवं आणि संतुलित पॅनल तयार करण्यात आलं. समितीचे प्रमुख सदस्य उद्धव ठाकरे अध्यक्ष, सुभाष देसाई सचिव, आदित्य ठाकरे सदस्य, भाजपचे पराग अळवणी सदस्य, शिंदे गटाचे शिशिर शिंदे सदस्य. या रचनेतून दोन गोष्टी स्पष्ट दिसतात. राजकीय संतुलन राखण्यात आलंय, त्यात आगामी बीएमसी निवडणुकांचा संदेशही दडलेला आहे. Eknath Shinde यांच्या शिवसेनेतील नेत्याला या समितीवर घेण्यात उद्धव ठाकरे यांचा विरोध होता, पण हा विरोध डावलून शिंदे गटाच्या शिशिर शिंदे यांना समितीत स्थान देण्यात आलंय. सोबतच भाजपचे आमदार पराग अळवणी यांची नेमणूक समितीच्या सदस्यपदावर करण्यात आली आहे. आता नियुक्तीचा काळ पाहूया. उद्धव ठाकरे, सुभाष देसाई आणि आदित्य ठाकरे यांच्या नियुक्तीचा काळ पाच वर्ष, पराग अळवणी आणि शिशिर शिंदे यांच्या नियुक्तीचा काळ तीन वर्ष आणि या समितीत आणखी दोन जणांची सदस्य म्हणून निवड होणे बाकी आहे. एकूणच हा निर्णय म्हणजे राज्याच्या राजकारणातील अनपेक्षित धक्कातंत्र आहे. बाळासाहेबांच्या स्मारक समितीचं अध्यक्षपद ठाकरे परिवाराकडे देत आगामी बीएमसी निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्याकडून एक भावनिक मुद्दा काढून घेतल्याची चर्चा सुरू झाली. म्हणजे काय, तर एक प्रकारे विरोधी पक्षात असलेल्या उद्धव ठाकरे यांना फडणवीस यांनी हा सन्मान दिलाय, सोबतच एक राजकीय मुद्दाही काढून घेतलाय. हे पद फक्त औपचारिक नाही, बाळासाहेब ठाकरे स्मारक हा भावनिक विषय आहे आणि मुंबईतील मराठी मतदारांवर त्याचा थेट परिणाम होतो. महापालिका निवडणुकीच्या आधी फडणवीस सरकारने हा निर्णय घेतल्याने याची चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंची स्मारक समितीच्या अध्यक्षपदी नेमणूक करून मानाचं स्थान देण्यात आलं. शिंदे गटातील कोणाचीही नियुक्ती या स्मारक समितीवर नको अशी भूमिका उद्धव ठाकरेंची असली तरी शिंदे गटाच्या नेत्याला या समितीत स्थान देण्यात आलंय. सोबत भाजपने आपल्या मुंबईतील आमदाराची वर्णी या समितीत लावली आहे. हा निर्णय म्हणजे फडणवीसांनी संतुलन साधण्याचा प्रयत्न केलाय.
त्यामुळे फडणवीस यांचा हा निर्णय निवडणुकीआधीचा राजकीय मास्टरस्ट्रोक म्हणून पाहिला जातो.
तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.